महिलांना फार पाठीमागे बसावं लागायचं आणि म्हणून जे लोक येऊ इच्छितात त्यांचा आम्ही नोंदणी पहिली करून घेणार आहोत. सगळ्यांना व्हीआयपी पास देणार आहोत आणि शिर्डी विधानसभा आणि राहत्या तालुक्याच्या महिला या सगळ्या पुढे बसणार आहेत. ही माझी जबाबदारी आहे की माझी बहीण ही पुढेच बसली पाहिजे. आणि जेव्हा महाराज म्हणतात की सारे समस्या का हल एक लोटा जल, तर आपण 12 ऑक्टोबर ते 16 ऑक्टोबर ती आपल्याला मिळाली. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, महादेवीच्या कृपेने आपल्याला ती मिळाली आणि आपण आजच ती जागा निश्चित करून 11 ऑक्टोबरला साधारण सायंकाळी 5 वाजता महाराजांची मिरवणूक हे शिर्डीमध्ये काढून आपण त्यांना शिर्डीमध्ये, मी महाराजांना शब्द देऊन आलेलो आहे की महाराजांच्या जेवढ्या कथा झालेल्या आहेत, मग ते भारतामध्ये झाले असतील, महाराष्ट्रामध्ये झाले असतील, ही कथा आमच्या इथं होणार आहे त्याच्या इतकी मोठी कथा परत कधी होणार नाही, हा विश्वास आपण महाराजांपुढे व्यक्त केला. गेल्या अनेक महिन्यांपासून आमच्या परिसरातल्या माता भगिनींची जी मागणी होती, मी कुठेही गेल्यानंतर अनेक महिला मला थांबून विचारायच्या की दादा, आपल्या शिर्डीमध्ये शिवपुराण कथा कधी होणार आहे? गेल्या अनेक महिन्यांच्या प्रयत्नातून मला आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद होतो की देशामध्ये नव्हे पण पूर्ण विश्वामध्ये ज्यांचं नाव आज प्रत्येक घरामध्ये आहे असे परमपूज्य प्रदीप मिश्राजी महाराज यांची शिवपुराण कथा आपण 12 ऑक्टोबर ते 16 ऑक्टोबर आपल्या परिसरामध्ये घेत आहोत. ही कथा नियोजन करत असताना प्रचंड प्रयत्न आपल्याला करावे लागले आणि म्हणून आपल्या माध्यमातून महादेवानी ही गोष्ट माझ्याकडून घडवून घेतली आणि हे आज आपल्याला गेल्या 2 महिन्यानंतर हा दिवस पाहायला मिळेल. आज आपण पाहत असाल की 4000 महिला या पारायण सोहळ्यामध्ये सहभागी झाल्यानंतर एवढं मोठं मंडप भरलेलं आहे आणि आपल्याकडं ऑक्टोबर महिन्यामध्ये येणाऱ्या महिलांची संख्या 4 लाख राहणार आहे. तर फार कष्टाचं काम आहे, फार मेहनतीचं काम आहे आणि म्हणून ऑगस्टच्या पहिल्या महिन्यामध्ये प्रत्येक घरामध्ये आमचं पॅम्पलेट येईल. हे पॅम्पलेट आल्यानंतर ज्या ज्या लोकांना स्वयंसेवक म्हणून या शिवपुराण कथेमध्ये काम करायचं आहे, तुम्ही आपली नोंदणी त्या पॅम्पलेटच्या माध्यमातून ऑनलाईन फॉर्मद्वारे करा. आपण स्वयंसेवक झाल्यानंतर तुमचं आणि महाराजांचं दर्शन करून देण्याची जबाबदारी सुजय विखेची नाही.
फक्त दर्शनापुरतं स्वयंसेवक होऊ नका, काम पण करावं लागेल. कथेचा वेळ हा दुपारी 1 ते 5 मध्ये निश्चित केलेला आहे आणि म्हणून पुढचं सगळं नियोजन आम्ही आमच्या या यंत्रणेमध्ये सहभागी झालेल्या स्वयंसेवकांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि मी महाराजांना शब्द देऊन आलेलो आहे की महाराजांच्या जेवढ्या कथा झालेल्या आहेत, मग ते भारतामध्ये झाले असतील, महाराष्ट्रामध्ये झाले असतील, महाराजांना मी हे आश्वासित केलं की जी कथा आमच्या इथं होणार आहे त्याच्या इतकी मोठी कथा परत कधी होणार नाही, हा विश्वास आपण महाराजांपुढे व्यक्त केला. आणि म्हणून याचं नियोजन करत असताना जी जागा आपण निश्चित केलेली आहे ती जागा आस्तगाव माथ्यावर 50 एकराच्या परिसरामध्ये आपण ती जागेची निवड केली आणि आज ती जागा मी पाहणी करून आलेलो आहे. 12 ऑक्टोबर ते 16 ऑक्टोबर कथेचं आयोजन असल्या कारणाने 11 ऑक्टोबरला साधारण सायंकाळी 5 वाजता महाराजांची मिरवणूक हे शिर्डीमध्ये काढून आपण त्यांना शिर्डीमध्ये एक मिरवणूक होईल, राहत्यामध्ये एक मिरवणूक होईल आणि मग ते मुक्कामाला आमच्या घरी लोणीला येणार आहे. आणि मग महाराजांनी आपला मुक्काम आमच्याकडे करायचा निर्णय केला आणि आम्हाला आशीर्वाद देतील तर 5 दिवस ते लोणीला असतील, त्यामुळे तिकडे सगळे येऊ नका, ते आस्तगावला येणार आहेत. त्यामुळे आपण सगळेजण गेल्या अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आपल्याला हे यश मिळालंय आणि अतिशय योग्य वेळ आपण यासाठी निवडला की 2 ऑक्टोबरला दसरा संपेल आणि 21 ऑक्टोबरला दिवाळी असल्या कारणाने 12 ते 16 हीच तारीख महाराजांच्या कॅलेंडरमध्ये मिळत होती आणि ती आपल्याला मिळाली. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, महादेवीच्या कृपेने आपल्याला ती मिळाली आणि आपण आजच ती जागा निश्चित करून, आणि म्हणून काळजी ही घ्यायची आहे की दिवाळीचा फराळ हे तुम्हाला अगोदर उरकून घ्यावं लागेल. आणि तसं होत नसेल तर या 2 महिन्यामध्ये नवऱ्याला ते शिकवा. आणि म्हणून जेव्हा तुम्ही कथा करायला याल तेव्हा, आणि कोणी नाही म्हटलं तर मला सांगा, असं कोणी नाही, एकदा मी सांगितलं ते होणार नाही असं होत नाही. तर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने परत एकदा आपण सर्व ज्या विश्वासाने महादेवाची सेवा गेली अनेक दिवसांपासून, महिन्यांपासून करतायत, महाराजांच्या शिवपुराण कथेत ऐकून अनेक महिलांनी तो मार्ग निवडला, अनेकांना त्याचा लाभही मिळाला. आणि जेव्हा महाराज म्हणतात की सारे समस्या का हल एक लोटा जल, तर आपण तीच भूमिका घेऊन मी आपल्या सगळ्या माता भगिनींना आज हा शब्द देतो की आपण भूतो न भविष्य अशी कथा या ठिकाणी पार पाडू आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने अतिशय यशस्वी पद्धतीने हा कार्यक्रम पार पडेल. परत एकदा आपण ज्या विश्वासाने या पारायणाला पाठबळ देत आहात, हाच विश्वास आपण नाट्यरसिक मंच आणि शिर्डी ग्रामस्थांवर कायम ठेवाल हा विश्वास व्यक्त करतो. आणि या पारायणानिमित्त सालाबाद प्रमाणे आमच्या परिवाराच्या वतीने आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने या पारायणासाठी आम्ही आमच्या परिवाराच्या वतीने 1 लाख रुपयाची देणगी या ठिकाणी जाहीर करतो. आणि दुसरं, अनेक मान्यवर देणगी देतील, पण एक गोष्ट मी आवर्जून सांगेल की शिवपुराण कथेसाठी कुणीही 1 रुपये सुद्धा द्यायचा नाही, कुणीही 1 रुपये द्यायचा नाही. आपलं स्वयंसेवक म्हणजे त्याचे वेगळे वेगळ्या जबाबदारी आम्ही त्या ऑनलाईन फॉर्म मध्ये असेल, त्यापैकी तुम्हाला कोणती जबाबदारी घ्यायची ती घ्या, पैसे कोणालाही द्यावा लागणार नाही. तुम्ही फक्त आशीर्वाद द्या, बाकी आमचं मग मीटर आपोआप चालू राहतं. तर आपण आणि मी एक गोष्ट अनुभवली की ज्या ज्या ठिकाणी आमच्या भगिनी वैजापूरला काही गेल्या, काही शिरूरला गेल्या, काही ठिकाणी नांदेडला गेल्या, तर आपल्या महिलांना फार पाठीमागं बसावं लागायचं. आणि म्हणून जे लोक येऊ इच्छितात त्यांचा आम्ही नोंदणी पहिली करून घेणार आहोत, सगळ्यांना VIP pass देणार आहोत आणि शिर्डी विधानसभा आणि राहत्या तालुक्याच्या महिला या सगळ्या पुढे बसणार आहेत, कोणीच पाठीमागं बसणार नाही. ही माझी जबाबदारी आहे की माझी बहीण ही पुढेच बसली पाहिजे. तर आपण या सगळ्या नियोजनामध्ये आहोत. तर आपण परत एकदा या आनंदोत्सवामध्ये सहभागी व्हाल या अपेक्षेने आपली सगळ्यांची रजा घेतो. ते आता नंतर जशा गाड्या उपलब्ध होतील तशा. तर जे गाववाईज नियोजन असेल, वाहतुकीचं असेल, ते सगळं आपल्याला या भविष्य कालावधीमध्ये जे आमचे स्वयंसेवक असतील ते तुमच्या घरापर्यंत ती व्यवस्था आणि त्याची माहिती आपल्याला पोहोच करेल. परत एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. ओम साईराम.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण: साई गुरुकुल English medium school, Shirdi Pimpalwadi road, Shirdi. संपर्क: चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुऱ्हे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.